पोलीस स्टेशन खदान हद्दीमध्ये एका 5 वर्षीय चिमुकलीवर तिच्या सावत्र वडिलांनीच लैंगिक अत्याचाराची घटना घडलेली आहे. त्या मुलीच्या आईने दिलेल्या तक्रारीनुसार ती काल गरबा पाहण्यासाठी बाहेर गेली असता त्यावेळेस घरात कोणी नव्हतं. त्यावेळेस सावत्र बहीण वडिलांनी तिच्यावर अशा लैंगिक अत्याचार केला. आई घरी परत आल्यानंतर त्या मुलीने घडलेली घटना तिच्या आईला सांगितली. त्या आईने आज आमच्याकडे तशी तक्रार दिली. तक्रार दिल्यानंतर त्या घटनेचं गांभीर्य व संवेदनशीलता पाहता जिल्ह्याचे जिल्हा पोलीस अधीक्षक आदरणीय अर्चित चांडक सर, अप्पर पोलीस अधीक्षक आदरणीय रेड्डी सर, उपविभागीय पोलीस अधिकारी आदरणीय पाटील सर यांनी तात्काळ आरोपीला अटक करण्याच्या सूचना दिल्यानंतर तो पळून जाण्याच्या बेतात असताना आम्ही टीम पाठवल्या आणि टीमने त्याचा शोध घेऊन त्याला अटक केलेली आहे. सदर प्रकरणी गुन्हा दाखल झालेला असून आमचा पुढील प्रक्रिया सुरू आहे. सदर प्रकरणी तक्रारदाराने दिलेल्या तक्रारीवरून आम्ही BNSचे कलम 64, कलम 65 आणि पोस्को ॲक्टचे कलम 4 आणि 6 या कलमान्वये गुन्हा दाखल झालेला आहे आणि पुढील तपास सुरू आहे.